मी जन्म मरण रहित आहे. मी संसार दुःख रहित आहे. मी चतुर्गतीच्या दुःखाने मुक्त आहे. मी अक्षय आहे. मी अविनाशी आहे. मी निरीच्छ आहे. मला आता कसली इच्छा नाही, कारण मी परिपूर्ण आहे. मला परद्रव्याच्या परकणाची यत्किंचित देखील गरज नाही. मी स्वयंपूर्ण आहे.
हम्म.
मी खाण्यापिण्यावर जगणारा नाही. मी तर अनशन स्वभावी आहे. मी माझ्या जीवत्व शक्तीवर जगतो. मी माझ्या जीवत्व शक्तीवरच जगत होतो. मी या सलाईन, औषध, गोळ्या यांच्यावर जगणारा नाही. मी या शरीराच्या दशप्राणावर जगणारा नाही. मी आयु कर्मावर जगणारा नाही.
संत
मी माझ्या जीवत्व शक्तीवरच जगत होतो, जगत आहे, जगणार आहे. हे चिंतन आता आपल्याला किंचित देखील कमी करून करायचं नाही, सतत हे चिंतन ठेवायचं. महाराजांना किती मोठा उपसर्ग झालता शेवटी वीरसागर महाराजांना आपल्यापेक्षा जास्त त्रास होता, पण त्या अवस्थेत सुद्धा महाराजजी सावधान होते.
हम्म. हम्म.
आपल्या आत्म्यामध्येच निरंतर राहण्याचा पुरुषार्थ करत होते. मग आपल्याला त्यांच्या एवढा तर त्रास नाही, मग आपल्याला परमपुरुषार्थ करायची ही संधी आहे, हीच वेळ आहे.
हम्म.
आता मंदिरावर कलश चढवायचा आहे, तेव्हा आता सावध राहायचा प्रयत्न करायचा, परिणामाची विशुद्धी ठेवायची, परिणामामध्ये संक्लेश होईल असं करायचं नाही. आता राजू बहिणी पण आता किती चांगल्या प्रकारे दीक्षा घेऊन आपली आत्मसाधना करून समाधी मरण साधलेलं आहे, एकदम छानपैकी त्यांचं झालेलं आहे. तसं आपण पण भाव ठेवायचे की आपलं पण समाधी मरण चांगलं व्हावं. त्यांनी नमोकार मंत्र ऐकत ऐकतच प्राण सोडला अगदी सहजतेने, कुठलाही संक्लेश नाही, काय नाही. महाराजांनी पण कुठलाही संक्लेश न करता सहज प्राण सोडले. आणि जीव एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात जाणार आहे, त्यामुळे आपल्याला मोडक्या घरातून चांगल्या घरात राहायला जायचं म्हटल्यानंतर दुःख व्हायचं काही कारण नाही.
हम्म.
आणि एक तर ते मोडकं घर पण माझं नाही आणि चांगलं घर पण माझं नाही. मी तर त्या शरीरापासून भिन्न, माझं असंख्यात प्रदेश हेच माझं खरं घर आहे, अनंत गुण हेच माझं खरं वैभव आहे, हे आपल्याला विचारात ठेवायचं आहे.
आणि विकल्पात आलं तर मात्र पंचपरमेष्ठी अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध. हर्षा काकींनी पण आपल्या समोर बघितलं आपण कशा प्रकारे समाधी मरण साधलेलं आहे. असे आपल्या समोर अनेक आदर्श आहेत की ज्यांनी आपल्या जीवनाचं कल्याण करून घेतलंय समाधी मरण साधून. आपल्याला पण वेळ आहे, आपल्याला समजलंय. असे अनेक लोक आता असेच जात आहेत, हार्ट अटॅक येतंय आणि एका मिनिटात निघून जाते, समाधी नाही, आर्यन सिद्ध नाही, काय नाही. आपल्याला एक संधी तर आपल्याला समजलंय की आपली काय अवस्था आहे, तेव्हा ही आपल्याला सुवर्ण संधी आहे, याचा उपयोग आपण करून घ्यायचा आहे. आपल्याला चांगल्या प्रकारे समता भाव धारण करूनच हा देह सोडायचा आहे. किंचित देखील आकुलता करायची नाही. आपण महाराजच असल्यासारखं निस्संग, माझा कोणाशीही संबंध नाही. आपण भजनात म्हटलंय, ऐकलंय, नाही मी कुणाचा रे, नाही कोणी रे माझा, एकटाच होतो मी, एकटाच राहणार. एकत्वाचा अनुभव कर रे तू जीवा, निर्विकल्प अनुभवा प्राप्त कर रे जीवा. काय म्हटलं? मी कोणाचा नाही, कोणीही माझं नाही. मी एकटाच होतो, एकटाच आहे, एकटाच राहणार. याचंच निरंतर चिंतन ठेवायचं. मी न्यायक आहे, मी जाणणारा आहे. ज्या काही शरीराच्या अवस्था होता आहेत त्याचा मी केवळ ज्ञाता आहे. जसे भगवान आपले ज्ञाता द्रष्टा असतात, तसा मी केवळ सर्व ज्ञेयांचा ज्ञायक आहे, न्यायक आहे, न्यायकच आहे. आपलं हे श्रद्धान दृढ ठेवायचंय. मी करता नाही, मी भोगता नाही, मी ज्ञाता आहे, हेच आपल्या विचारामध्ये ठेवायचं आहे. काय? आणि जाणत राहायचं. आपण म्हणतो पण निरव निर्जर मध्ये आलं की नाही, बाह्य जगत कुछ भी नहीं मेरा, आवरण बाह्य जगत का मैं, यह निश्चय कर छोड़ बाह्य को, मुक्ति हेतु नित स्वस्थ में, अपनी निधि तो अपने में है, बाह्य वस्तु में व्यर्थ प्रयास, जग का सुख तो मृग तृष्णा है, झूठे है उसके पुरुषार्थ, अक्षय है शाश्वत है, आत्मा निर्मल ज्ञान स्वभावी है. जो कुछ बाहर है सब पर है, कर्माधीन विनाशी है. चिंतन करायचं.
हम्म.
बाह्य जगत माझं नाही, मी बाह्य जगाचा नाही, मी एकटाच आहे.
हा. हम्म.
माझा आत्मा अनंत गुणांचा स्वामी आहे.
माझा माझा स्वामी आहे.
हा, म्हणू नका. शक्ती आता सगळी आपला योग उपयोग सगळा आता थांबवायचा, बाहेर जाणारा बोला मौन धारण करून आपल्या शक्तीचा उपयोग केवळ आपल्या आत्म्याला जाणण्यासाठी करायचं, बोलायचं नाही. आता मौन, जसं ध्यान शिबिर तुम्ही केलेलं आहे, ध्यान शिबिरामध्ये जसं मौन राहून फक्त आत्मसाधना केली जाते, तसं तुम्ही आता जेवढं शक्य गरज पडली तर बोलायचं, नाहीतर इतर वेळेस मौन घेऊन माझं कोणी नाही, मी फक्त ज्ञायक आहे, बोलणारा नाही, जाणणार आहे, हेच चिंतन करत सतत राहायचं. अरिहंत सिद्ध मनातल्या मनातच विचार करायचं. अरिहंतांची प्रतिमा तुम्ही रोज दर्शन करत होता मंदिरात, घरी, ती आपल्या डोळ्यासमोर सात सतत राहिली पाहिजे. दुसरं कोणीच दिसायला नको, अरिहंत सिद्धच दिसले पाहिजेत. नाहीतर आपला अमूर्त आनंद स्वरूपी, चैतन्य स्वरूपी, ज्ञानानंद स्वभावी आपला आत्माच आपल्याला सतत जाणीवेत यायला पाहिजे. आपण त्या ज्ञानानंद स्वभावी भजन म्हणत होतो, त्या भजन मनातल्या मनात गुणगुणायचं. मैं शुद्ध बुद्धा विरुद्ध एक पर परणती से अप्रभावी हूँ. ही सगळी परपरणती आहे शरीराची जी चाललेली आहे, ती माझी परिणती नाही. आणि त्या परपरिणतीने आपल्या परिणामामध्ये कुठलाही प्रभाव पडला नाही पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला दुःख नको, खेद नको, क्लेश नको, काही सुद्धा त्रास नको आहे. आपण त्याच्यापासून अप्रभावी, जसं रस्त्यावर एखादी घटना घडली आणि आपला त्याच्याशी काय संबंध नाही, त्यावेळेस आपण त्याच्याशी प्रभावित होत नाही, आपण केवळ दुरून पाहतो, जाणतो. तसं आता इथं शरीरात होणाऱ्या घटना त्याचे आपण केवळ जाणणारे आहोत, असा आपण विचार करायचा.
हा, अरिहंत सिद्ध, उत्तम क्षमा. आमच्याकडून आपल्याला काय त्रास दिला त्याबद्दल उत्तम क्षमा.
एकदम क्षमा.
हम्म, छान. सगळ्यांची क्षमा मागायची आणि सगळ्यांना क्षमा करायचं आणि अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध, मस्त सहजतेनं आनंदाने हम्म, संक्लेश न करता राहायचं.
हम्म. हा. प्रसिद्ध. हम्म.
काळजी करायची कसलीच नाही.
हम्म.
प्रत्येक द्रव्य स्वतंत्र आहे, स्वाधीन आहे, स्वयंभू आहे. प्रत्येक जणाचं आपलं आपलं कर्म आपल्याबरोबर असतं. इथं शरीरात आहे तोपर्यंत आपण सगळे म्हणतो माझी जबाबदारी, पण आपण कोणाचे स्वामी नाही, परद्रव्याचे स्वामी आपण नाही, परद्रव्याचे आपण करता नाही. हे शीतलबाईने तुम्हाला खूप शिकवलंय आणि तुम्ही पण ऐकलंय. काय त्याचा आता उपयोग करायचा.
हम्म.
सतत चिंतन करा, आकुलता करू नका, बारा भावनेचं चिंतन करा, सामायिक पाठ म्हणा, नाहीतर बाहेर त्यांना कुणी आलं तर बोलायचं असलं तर ध्यान सांगा, नाहीतर नमोकार मंत्रच. दुसरं माझ्याशी काय आता बोलू नका, माझा काही संबंध नाही आता कोणाशी. जोपर्यंत ही बरं होत नाही तोपर्यंत आपण सगळ्यांना ही सूचना देऊन ठेवायची. हम्म. राजश्री काकी लक्षात आलं का?
होय.
हम्म.
होय.
हम्म. काय झालं, कसं झालं, काय होणार, काही चर्चा नाही. अरिहंत सिद्ध, बारा म्हणून दाखवा थोड्याशा, पण बाकी काय बोलू नका संसाराचं.
होय. नाही. होय.
हम्म. तुम्ही पण आनंदाने त्यांना सांगत राहा.
होय.
प्रवचन ऐकवा अम्मांची.
हो, लाव लावले होते की स्मिता ताईंची काय.
करायचं, अम्मांची जुनी प्रवचन कंटिन्यू चालू राहू द्या, बारा भावना चालू राहू द्या, नमोकार मंत्र मधनाज्ञ म्हणत राहावा, ध्यान सूत्र सांगत राहावा.
हो. हो. होय. होय. हो.
हम्म. यो कब हूँ इस जीव को साथी सगान को, जहाँ देह अपनी नहीं तहान अपनों को। घर संपत्ति पर प्रकट है, पर है परिजन लो। दीप चाम चादर मढ़ी, हाड़ पिंजरा दे।
भीतर या सम जगत में और नहीं घिन दी। मोह नींद की जो जगवासी घूमे सदा। कर्म चोर चहूर सर्वस्व लूटे सुध नहीं। सद्गुरुदेय जगाए मोह नींद जब उपशमे। तब कछु बने उपाय। कर्म चोर आवत रुके। ज्ञान दीप तप तेल भर घर शोधे भ्रम छो। या विधि बिन निकसे नहीं बैठे पूरब चो। पंच महाव्रत संचरण समिति पंच परकार। प्रबल पंच इंद्रिय विजय धारणीर्जरासा। चौदह राजू तंगन भ लोक पुरुष संथान। तामे जीवनादिते भरमत है बिन ज्ञान। धन कन कंचन राज सुख सब ही सुलभ कर जान। दुर्लभ है संसार में एक जथारथ ज्ञान।
जाचे सुरतरु देय सुख, चिंतत चिंता रे. बिन जाचे बिन चिंतये, धर्म सकल सुख दे. जिनेश्वर धर्म सकल सुख दे.